हॅलो फ्रेंड्स, Sudarshani चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे बघा आमच्या बिल्डिंग, हे बघा जिथं मी राहतोय तिथलं व्ह्यूज. हे बघा. हॅलो, हम्म
मम्मा, थोडंसं उन्हात खेळ उन्हात.
तिकडे काय काम आहे? इथं पहिला हे खेळ ना. हम्म उन्हात नंतर खेळ ना बाळा. हम्म हे बघा, ही बिल्डिंग आहे आमची. हे बघा, या साईडला पण बांधकाम चालू आहे, इकडे पण चालू आहे. हे A wing, B wing, C wing, तिकडे पलीकडे आहे ते डी विंग आहे. मी आत्ता खाली आली आहे जस्ट, थोडंसं हवेला, दुपारी थोडंसं ऊन पण असतं ना, म्हणून मी खाली आली. हे बघा, इकडे गार्डन आहे, मस्त गार्डन आहे. थांबा तुम्हाला दाखवते. बॅक साईडला कॅमेराच होत नाही. अरे होत नाही. हे बघा, या साईडला गार्डन आहे, इकडे पण बिल्डिंग आहे, मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत आहेत ना. हे बघा, थोडंसं उन्हाला आलेली आहे मी, दुपारचं ऊन पडतं ना म्हणून. थंडीमध्ये सगळं खेळायला गेले. खुशी, चकू, मला पण जावं लागेल तिकडे. चला मी पण जाते तिकडे. हे बघा, त्या साईडला गेले म्हणल्यावर मला पण जावंच लागेल. हे बॅक साईडचं आहे, हे बॅक साईड आहे आणि हे बॅक साईड पार्किंग आहे. फर्स्ट पार्किंग आहे, सेकंड पण पार्किंगच आहे आणि खाली पण पार्किंग आहे. बघा, खाली पार्किंग आहे, पण तिकडे क्लब हाऊस आहे, क्लब हाऊस पण आहे त्या साईडला. हां, तू नाही ना, तू ऐकत नाही ना म्हणून. तू काय काम करते इकडे?
इकडे
हम्म नाही बघ, मग खेळ ना इथे.
मी तर खेळ मी तर मी तर उन्हात खेळत होते.
उन्हात खेळत होती, मग मी आल्यावर का गेली तिकडे? हे बघा, हे मुलं खेळतात इथे. हे गार्डन आहे, मुलं खेळायला लागलेत गार्डनमध्ये. खाली बघ ना जरा बाई. हे बघा, हे गार्डन आहे, खेळायला लागलेत. तिथं नको खेळू, ते पोरं लय घाण खेळतात ते. थुकलेलं आहे ते बघ इथं किती घाण. तसंच कसं काय तू हे केलंस? थुकलेलं आहे सगळं त्यांनी. आता लावलीस आणि काय?